अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुचंद्र येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आदिवासी दिनाबद्दल काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जंगलाचे आम्ही रहिवासी, नाता आमचा निसर्गाशी. जंगलाचे आम्ही रहिवासी, नाता आमचा निसर्गाशी. झाडे वेली पशु पक्षी सारे आहेत मित्र खरे. झाडे वेली पशु पक्षी सारे आहेत मित्र खरे. मुंजूळ पावरी वाजे जंगलाचे आम्ही राजे. मुंजूळ पावरी वाजे जंगलाचे आम्ही राजे. तुम्हा सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आदिवासी या शब्दाला फार प्राचीन इतिहास आहे. आदिवासी हा शब्द आदी आणि वासी या दोन शब्दांनी बनलेला असून त्याचा अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणे असा होतो. आदिवासी समाजाने आपली पारंपरिक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती अजूनपर्यंत जपली आहे. आज जगाच्या पाठीवर ज्या काही कला अस्तित्वात आहेत, त्या सर्व कलांचा उद्गाला आदिवासी आहे. आदिवासींची लोककला, नृत्यकला, शिल्पकला, वादन, गायन याला तोड नाही. आजही आदिवासी जंगलात मिळणाऱ्या रानमेव्यावर उपजीविका करीत आहेत. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. निसर्गाच्या देवतेचे देवपण जपले तुम्ही. निसर्गाच्या देवतेचे देवपण जपले तुम्ही. म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही. म्हणूनच आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही, सन्मान करतो आम्ही. राष्ट्राचा बंडखोरी, राजांचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, क्रांतिवंत, गुणवंत, चित्त्यासारखे चपळ, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन जल त्या परंतु त्याच छा परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत भारतीयांच्या मनामनात पेटवणारे भारतातील पहिला रॉबिनहुड, प्राणी पक्षी यांमार्फत संदेश पोहोचवणारे तंटा मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. जर त्याला मारले तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. जर त्याला मारले तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही, थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य हे सूर्य ह्या विश्वाचा सूर्य हा विश्वाची प्राणशक्ती आहे. सूर्य हा विश्वाची प्राणशक्ती आहे. झा वृक्ष हा विश्वाचं धडधडतं हृदय आहे. वृक्ष हा विश्वाचं धडधडतं हृदय आहे. नदी नाले ओढे हे पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. नदी नाले ओढे हे पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. शेवटी इतकंच म्हणेल, आदिवासी बांधवा उठ, आदिवासी बांधवा उठ, घे पसर तुझे पंख, घे गगन भरारी. पसर तुझे पंख, घे गगन भरारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.